नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तर आज आहे उत्पत्ती एकादशी जिला आपण उत्पन्न एकादशी देखील म्हणतो आणि या दिवशी आनंदीची यात्रा देखील आहे तर मी तुम्हाला उत्पत्ती एकादशीची व्रतकथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल धर्मराज युधिष्ठर म्हणू लागले की हे भगवान कृपया मला कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीबद्दल सांगा या एकादशीचे नाव काय आहे आणि तिच्या व्रताचा फायदा काय आहे त्याची पद्धत काय आहे हे व्रत पाळण्याचे फळ काय कृपया हे सर्व तुम्ही सांगा भगवान श्रीकृष्ण म्हणाले कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशीला उत्पन्न एकादशी असं म्हणतात शंकोद्धर तीर्थात स्नान करून या व्रताने भगवंताचे दर्शन घेतल्याने जे फळ मिळते तेवढेच फळ ही एकादशी केल्याने मिळते उपवास करणाऱ्या भक्ताने चोर ढोंगी व्याभिचारी निंदा करणारे खोटे बोलणारे पापी यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा करू नये याचे महत्व मी तुम्हाला सांगतो लक्षपूर्वक ऐका उत्पन्न एकादशी व्रताची कथा म्हणू लागले की हे भगवान एकादशीच्या उपवासाला हजारो यज्ञ आणि लाखो यांची ही तुम्ही केली नाही तारीख सर्व चांगली कशी झाली ते मला सांगा भगवान म्हणू लागले हे युधिष्ठर मोर नावाच्या राक्षसाचा जन्म सुवर्ण काळात झाला तो खूप बलवान आणि भयानक होता त्या भयंकर राक्षसाने इंद्र आदित्य वसु वायू अग्नी इत्यादी सर्व देवांचा पराभव करून त्यांना हकलवून दिले तेव्हा इंद्रासह हो सर्व देवता भयभीत झाले आणि त्यांनी सर्व कथा भगवान शंकरांना सांगितले आणि म्हणाले हे कैलाशपती दैत्याला घाबरून सर्व देव मृत्यूलोकात परत गेले तेव्हा भगवान शिव म्हणाले हे देवा तिन्ही जगाचा स्वामी भक्तांच्या दुःखांचा नाश करणाऱ्या भगवान विष्णूंचा आश्रय घ्या तेच तुमचे दुःख दूर करू शकतात शिवाचे असे शब्द ऐकून सर्व देव क्षीरसागरापर्यंत पोहोचले देव तेथे झोपलेले पाहून हात जोडून त्यांची स्तुती करू लागले की हे देवा देवांच्या स्तुतीस पात्र देवांचे रक्षण करते मधुसूदन तुम्हाला पुन्हा पुन्हा नमस्कार तुम्ही आमचे रक्षण करा राक्षसांच्या भीतीने आम्ही सर्व तुमच्या आश्रयाला आलो आहोत आपण या जगाचे निर्माता पालक उत्पत्ती आणि संरक्षक आणि संहारक आहात सर्वांना शांती देणारे आहात तुम्ही आकाश आणि पाता आहात ब्रह्म सूर्य चंद्र अग्नी सामुग्री होम प्रसाद मंत्र तंत्र जप यजमान यज्ञ कर्म करता भोग तुम्हीच आहात तुम्ही सर्व व्यापी आहात तुमच्या शिवाय तिन्ही लोकांमध्ये परिवर्तनशील आणि स्थिर असे नाही हे परमेश्वरा राक्षसांनी आमच्यावर विजय मिळून स्वर्गातून आम्हाला बाहेर केला आहे आणि आम्ही सर्व देव इकडे तिकडे धावत आहोत तुम्ही आम्हा सर्वांचे त्या राक्षसांपासून रक्षण करा इंद्रांचे असे शब्द ऐकून भगवान विष्णू म्हणू लागले की हे इंद्र असा मायावी राक्षस कोण आहे ज्याने सर्व देवांवर विजय मिळवला आहे त्याचे नाव काय आहे त्याच्यामध्ये किती सामर्थ्य आहे आणि कोणाच्या आश्रयाला आहे आणि त्याचे स्थान कुठे आहे हे सर्व मला सांगा भगवंताचे असे शब्द ऐकून इंद्र म्हणाले प्रभू प्राचीन काळी नाडीजंग नावाचा एक राक्षस होता आणि त्याला मोर नावाचा मुलगा होता जो महान पराक्रमी आणि प्रसिद्ध होता त्या चंद्रावती नावाचे शहर आहे त्याने सर्व देवतांना स्वर्गातून बाहेर काढले आहे आणि तेथे आपला अधिकार स्थापित केला आहे त्याने इंद्र अग्नी वरुण यम वायू ईश चंद्र नैऋत इत्यादी स्थान काबीज केले आहे सूर्य स्वतःच तो स्वतः ढग बनला आहे आणि सर्वात अजिंक्य आहे हे असुर निकंदन त्या दृष्टाचा वध करून देवांना अजय बनवा हे वचन ऐकून भगवान म्हणाले हे देवता मी लवकरच त्याचा नाश करेन तुम्ही चंद्रावती नगरी जा असे बोलून सर्व देवदेवतांसह चंद्रावती नगरीकडे प्रस्थान केले त्यावेळी मूर राक्षस रणांगणात सैन्यासह गर्जना करत होता त्याची भयंकर गर्जना ऐकून सर्व देव भयभीत होऊन चारही दिशांना पळू लागले जेव्हा भगवान स्वतः रणांगणावर आले तेव्हा असूर शस्त्रे तसे शस्त्रास्त्रे घेऊन त्यांच्यावर धावले देवाने त्यांना सापाप्रमाणे बाणाने भोसकले अनेक असुर मारले गेले उरला फक्त मोर तो अधीरतेने परमेश्वराशी लढत राहिला प्रभूने जो ही तीक्ष्ण बाण वापरला तो त्याच्यासाठी फुल ठरेल त्याचे शरीर विस्कटले पण तो लढत राहिला दोघांमध्ये युद्धही झाले त्यांचे युद्ध दहा वर्ष चालले पण मोर हरला नाही थकून भगवान बद्रिकाश्रमाला गेले हे मोती नावाचे एक सुंदर गुहा होते त्यात देव विसावा घेण्यासाठी आत शिरले ही गुहा बारा योजना लांब होती आणि तिला एकच प्रवेशद्वार होते भगवान विष्णू योग निद्राच्या मांडीवर झोपले मोराही मागे मागे गेला आणि भगवंतांना झोपलेले पाहून मारण्याच्या तयारीत होता तेव्हा भगवंताच्या शरीरातून तेजस्वी रूप असलेली देवी प्रकट झाली देवीने मूर राक्षसाचा अवमान केला युद्ध केले आणि त्याला ताबडतोब ठार मारले सर्व काही जाणून श्रीहरी जेव्हा योग निद्राच्या मांडीवर उठले तेव्हा त्यांनी ते त्या देवीला सांगितले की तुझा जन्म एकादशीला झाला आहे म्हणून तुझी उत्पन्न एकादशी या नावाने पूजा केली जाईल जे माझे भक्त असतील ते तुझे भक्त असतील शास्त्रानुसार उत्पत्ती एकादशीच्या व्यक्ती जो व्यक्ती पूर्ण श्रद्धेने व्रत आणि उपासना करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला दुःखापासून मुक्ती मिळते इतकेच नाही तर या व्रताच्या पुण्य परिणामामुळे माणसाला विष्णू लोकात स्थान प्राप्त होते असे मानले जाते तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद